महाविकास आघाडीमध्ये आजवर अनेक बैठका झाल्या आहेत, म्हणजे त्यामध्ये काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शिवसेना तर आहेच, पण वंचित बहुजन आघाडी प्रकाश आंबेडकरांची ही महाविकास आघाडीमध्ये येणार की नाही यावरून सुरुवातीला खूप घोळ झाला. अखेर एक दिवस प्रकाश आंबेडकर वंचित बहुजन आघाडीच्या मिटिंगला हजर राहिले. आता गंमत बघा, प्रकाश आंबेडकर रोज वेगवेगळी विधानं करतात. ही त्यांची विधानं म्हणजे त्यांचं चाललेलं दबावाचं राजकारण आहे असं समजायला हवं. अजूनही प्रकाश आंबेडकर असं स्पष्टपणे म्हणत नाहीत की मी महाविकास आघाडीचा घटक आहे. परवाच त्यांनी एक मुलाखत दिली, त्यामध्ये आपण महाविकास आघाडीमध्ये नाही असं म्हटलं आणि काल त्यांनी महाविकास आघाडीमधल्या घटक पक्षांना पत्र पाठवून असं म्हटलं की तुम्ही तुमच्यामध्ये तीन पक्षांमध्ये 48 जागा वाटून घ्या, मग आम्ही प्रत्येकाची म्हणजे काँग्रेसशी, राष्ट्रवादीशी किंवा शिवसेनेशी वाटाघाटी करून सांगू की आम्हाला कोणत्या जागा पाहिजेत. प्रकाश आंबेडकरांनी आजपर्यंत आपल्याला किती जागा पाहिजेत हे महाविकास आघाडीला सांगितलेलं नाही. ही महाविकास आघाडीची तक्रार आहे आणि ती खरी आहे. प्रकाश आंबेडकर पहिल्या क्षणापासून राजकारण खेळतायत हे आपण बघितलेलं आहे. प्रकाश आंबेडकरांना महाविकास आघाडीत घ्यायला पाहिजे असे दोन व्हिडिओ मी बनवले होते. त्यानंतर त्यांचं राजकारण एक्सपोज करणारा एक व्हिडिओ मी बनवला. आजही त्यांचं राजकारण चालू राहिलेलं आहे. प्रकाश आंबेडकरांना थेट जेव्हा काही बोलायचं असतं तेव्हा ते थेट बोलत नाहीत आणि आपल्या सहकाऱ्यांना पाठवतात. आधी महाविकास आघाडीत घ्या असं सांगणारं पत्र सुद्धा त्यांच्या प्रवक्त्याने लिहिलं होतं. आता सुद्धा त्यांच्या आणखी एका सहकार्याने आम्ही प्रत्येक पक्षाशी बोलू वेगवेगळं असं सांगणारं पत्र लिहिलेलं आहे. मला एक गोष्ट कळत नाही, ह्याला कोण मान्यता देईल? संजय राऊत हेच म्हणाले की तुम्ही 48 जागा तिघांनी वाटून घ्या, मग आम्ही तुमच्याशी प्रत्येकाशी बोलू. या गोष्टीला कोण मान्यता देईल? म्हणजे एक तर प्रकाश आंबेडकरांच्या पक्षाकडे 4% मत आहेत, त्यांची न्यूसन्स व्हॅल्यू आहे, ते पाडू शकतात. पण तुम्हाला महाविकास आघाडीत यायचं तर सरळपणे या किंवा येऊ नका असं त्यांना स्पष्टपणे सांगायची आता वेळ आलेली आहे. प्रकाश आंबेडकर स्वतःचं राजकारण करतात, ते सौदेबाजी करतात, हा त्यांच्यावर जुना आरोप आहे. यावेळेलाही तो खरा ठरणार असं महाविकास आघाडीमधल्या काही महत्त्वाच्या नेत्यांचं म्हणणं आहे. प्रकाश आंबेडकर आम्हाला खेळवतायत, शेवटी जाऊन ते आपले उमेदवार स्वतंत्रपणे उभे करणार आणि भारतीय जनता पक्षाला मदत करणार असं हे नेते खाजगीत बोलताना सांगतायत. पण प्रकाश आंबेडकरांच्या दृष्टीने एक गोष्ट यावेळेला होते, एक वेगळी गोष्ट की प्रकाश आंबेडकरांचे म्हणजे वंचितचे जे कार्यकर्ते आहेत, हे कार्यकर्ते वंचितने महाविकास आघाडीत राहावं, आपल्या 2-3 जागा सोडवाव्यात लोकसभेला आणि विधानसभेच्या वेळेला सुद्धा 10 ते 12 जागा आपल्याला जिंकून आणता येतील असा विचार कार्यकर्ते करतायत. जेव्हा त्यांच्यावर टीका केली जाते तेव्हा हे कार्यकर्ते ट्रोलिंग करतात इतरांना. पण महाराष्ट्रात आता परिस्थिती नाही की तुम्ही ट्रोलिंग करता म्हणून सगळे तुमचं ऐकतील. प्रकाश आंबेडकर जो राजकीय खेळ खेळतायत ते आता सर्वांना माहीत झालंय. आणि आता हे जे ताजं पत्र आहे की तुम्ही 3 पक्षांमध्ये जागा वाटून घ्या आणि आम्ही प्रत्येकाशी बोलू, हा काय प्रकार आहे? ही सौदेबाजी नाही तर काय आहे, असा प्रश्न आता महाविकास आघाडीचे कार्यकर्ते विचारत आहेत. आणि काही लोक तर असं म्हणतायत की प्रकाश आंबेडकरांना अजिबात महाविकास आघाडीत यायचं नाही, पहिल्यापासून त्यांनी हा घोळ घातलेला आहे. आपल्याला किती जागा पाहिजेत हे प्रकाश आंबेडकर आजही सांगत नाही. फक्त अकोल्याची जागा त्यांनी स्वतःसाठी निश्चित केली आहे, तिथे आपल्या कुटुंबियांना कामालाही लावलेलं आहे. बाकी एकही जागा त्यांनी क्लेम केलेली नाही, त्याच्यावर दावा सांगितलेला नाही, हे लक्षात घ्या. म्हणजे तुमची ताकद किती, तुम्हाला जागा किती मिळणार, 4 की 5, यापेक्षा जास्त तर मिळू शकत नाही. महाविकास आघाडीच्या नेत्यांनी म्हणजे अगदी शरद पवारांनी सुद्धा असं सांगितलं की 40 जागांबाबत आमचं एकमत झालेलं आहे. आता ते काय एकमत आहे काही दिवसातच कळेल, कारण 27 तारखेला महाविकास आघाडीची बैठक आहे, 27 फेब्रुवारीला. तिथे प्रकाश आंबेडकर येतात की नाही हे पाहावं लागेल, त्यावरून त्यांचं पुढचं पाऊल काय आहे हे कळेल. पण महाविकास आघाडीतल्या बहुसंख्य नेत्यांचं आता हे मत झालेलं आहे की प्रकाश आंबेडकर राजकारण करतायत, ते अंतिमतः महाविकास आघाडीबरोबर येणार नाहीत. पण याचा परिणाम असा होईल की प्रकाश आंबेडकरांची विश्वासार्हता पुन्हा कमी होईल, ते भाजपला मदत करतायत हा प्रचार पुन्हा एकदा चालू होईल. आणि अशा परिस्थितीत त्यांना मिळणारी जी मतं आहेत, जी बहुसंख्य बौद्ध मतं आहेत, हे लक्षात घ्या. ते क्लेम करत असले की आपल्याकडे आपल्याला सर्व जातींचा वगैरे पाठिंबा आहे, यात काही अर्थ नाही. त्यांची बहुसंख्य मतं ही बौद्ध मतं आहेत, ही सुद्धा 4% खाली जाऊ शकतात, कमी होऊ शकतात, हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. शरद पवार जे म्हणतायत 40 जागांचं वाटप झालंय, ते कसं झालंय? माझ्या मते 16 ते 17 जागा काँग्रेसला, तेवढ्याच जागा शिवसेनेला. शरद पवार 6 ते 8 जागांवर समाधान मानतील असं मला वाटतं. उरलेल्या 8 जागा अशासाठी ठेवण्यात आलेल्या आहेत की त्यामध्ये वंचितला किती जागा द्यायच्या हे ठरवायचं आहे. पण वंचितने जर पाऊल मागे घेतलं तर ह्या जागा हे 3 पक्ष वाटून घेतील आणि मग राजू शेट्टींसारखा जो अपक्ष लढवणार आहे त्याला पाठिंबा द्यायचा की नाही, त्याला एखादी जागा सोडायची की नाही, छोट्या पक्षांना एखादी जागा सोडायची की नाही, यावरही चर्चा 27 फेब्रुवारीला होऊ शकते. म्हणजे एका बाजूला महायुती आणि दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडी, या दोन्हीकडे आता जागा वाटपाचा घोळ चाललेला आहे. आणखीन आठवड्याभरात 8 ते 10 दिवसात हा घोळ संपेल आणि प्रचाराला सुरुवात होईल, प्रचाराचा शंखनाद होईल आणि मग महाराष्ट्रातलं आणि देशातलं वातावरण पुन्हा एकदा.
महाविकास आघाडीमध्ये आजवर अनेक बैठका झाल्या आहेत, म्हणजे त्यामध्ये काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शिवसेना तर आहेच, पण वंचित बहुजन आघाडी प्रकाश आंबेडकरांची ही महाविकास आघाडीमध्ये येणार की नाही यावरून सुरुवातीला खूप गोळ झाला. अखेर एक दिवस प्रकाश आंबेडकर वंचित बहुजन आघाडीच्या मिटिंगला हजर राहिले. आता गंमत बघा, प्रकाश आंबेडकर रोज वेगवेगळी विधानं करतात. ही त्यांची विधानं म्हणजे त्यांचं चाललेलं दबावाचं राजकारण आहे असं समजायला हवं. अजूनही प्रकाश आंबेडकर असं स्पष्टपणे म्हणत नाहीत की मी महाविकास आघाडीचा घटक आहे. परवाच त्यांनी एक मुलाखत दिली, त्यामध्ये आपण महाविकास आघाडीमध्ये नाही असं म्हटलं आणि काल त्यांनी महाविकास आघाडीमधल्या घटक पक्षांना पत्र पाठवून असं म्हटलं की तुम्ही तुमच्यामध्ये तीन पक्षांमध्ये 48 जागा वाटून घ्या, मग आम्ही प्रत्येकाची म्हणजे काँग्रेसशी, राष्ट्रवादीशी किंवा शिवसेनेशी वाटाघाटी करून सांगू की आम्हाला कोणत्या जागा पाहिजेत. प्रकाश आंबेडकरांनी आजपर्यंत आपल्याला किती जागा पाहिजेत हे महाविकास आघाडीला सांगितलेलं नाही. ही महाविकास आघाडीची तक्रार आहे आणि ती खरी आहे. प्रकाश आंबेडकर पहिल्या क्षणापासून राजकारण खेळतायत हे आपण बघितलेलं आहे.